नको मारतो.
चल
ये कशी जाणार?
ए सुटलू.
हे हळू चल,
लावणीत मध्ये हे गोळ सुटी चिकन मोठे निरीक्षक चालल्यासारखे वाटते.
हे हळू चल.
ये सुटी,
शिकवलं कसं मारू धरून
हे सुटी येते हळूहळू.
येणार बरोबर. बरोबर
ये ग.
चल.
त्याच्या खाली वर
तो आईकडे जातोय.
पाय इकडे त्याला चालायला येत नाही.
हाक मार, हाक मारता का आता? काय रे
धबधबा गेला काय?
त्या होतो गेलो ना
देवगड आहे.
इथे ती
ते का बघत बघत येत.
हळूहळू येणार. चला, तो तर फिरून ये उलटा जाऊन जा.
<laughs>
ये ये हळू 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 ये.
चालते बघ तुम्ही चंप्या तर काय ना मधी. हा
मन गेलं.
ये सुटू
हळू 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 हळू.
ये
इथे येते ना
येते इकडे माझ्या पाठी आहे. धावते बघ कार्टून जातेस पुढे जा. <laughs> चालली चालली बघ अशी. अरे अरे हळूहळू.
हळू हळू. तो वार्षिकच आहे ना ते तिथं.
तिकडे कोण नाही, कोणाला बघतेय? हे शिलू मध्ये झाड आहे.
हळू चल. हा ये इकडे आत उतरले.
हा ये इकडे आहोत, खाली उतर.
ये ये
अरे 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 तिकडे नाही जायचंय.
इकडे.
चल चल बघ
हे फार कसं फिरतोय चांगला चल ना.
याची फुलं आहेत वाटतं.
कुठे कुठे कोपरे लावले यावर्षी?
आम्ही इकडे आलो तरी
बस बस इधर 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 इधर.
सुटी तिथेच थांबलं.
हे वाटतं दोन लावायचे लावले हे खालचा आणि तो कळलं नंतर तो अर्धा तो वरच्या धरला आणि हा आणि हा पुढच्या लावला लावला वाटतं ना.
बघा ह्या बाजूला पण शेती आहे, इकडे पण तरवा लावलेला आहे. गोल्डन साहेब आमचे बघायला आलेत.
हा आपला आहे कोपरा, पुढचा पण आपलाच आहे.
काय अगदी शेठ सुटी वाट बघते, मग तिकडे राहिली पांढरी मध्येच दिसते.
हे तिकडे पाणी जास्त.
चला आता झालं ना, या कोपऱ्यात पाणी आहे वाटतं. पचक पचक
हा हळू हळू तुला काय ते पाणी भरतं का काय नको असतं.
ती येते येते वाटतं, थोडीशी पुढे आली.
येतोय, थांब थांब, तिला येऊ देत ना.
ती आधी आपले पाय बाबा भिजता कामा नयेत असे रस्त्याने शोधत शोधत सगळं ती हळूहळू हळूहळू वाट काढत काढत यायला तिथपर्यंत आमचा गोल्ड घराक पोहोचत.
फुल फिरून येणार ती. किती आले ती पण पुढे जा दाखवतो.
हम्म
ए, हळू चल.
हे बघ, शेपटी दिसती आता कोण. हा आवे आहोत आहोत.
हाय हाय हाय, इथे आम्ही आता ती खुश झाली. हा
ते आवाज देणार हं बरोबर की कुठे आहे तुम्ही. ए सुटी, हा आहोत.
ते बघ, इथे इथे काचा टाकली तिने बस इथे बघ.
हा चल
बसायचं खालू.
आलोय आम्ही. काय आलं काय आलं
अजून काय गेला गो? अजून काय गेला तुझा? हा आज बघूया, बारा बारा आज आमच्या मांजराची.
काय आलं आहोत आम्ही. ये वाट बघत. अरे तिचा पाय चिखलात गेला म्हणून ते बोंब मारते.
अरे उचल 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 तिला. अरे बापरे, चिखला
चिटूचा पाय चिखलात दाखव दाखव. अरे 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 बिचारे चारही पाय चिखलात गेले.
उचलून ठेव, उचलून ठेव बाहेर तिला जा.
चल चालली आहे ती आता, राहू दे.
अरे बाप,
म्हणून ती बोंब मारती म्याव म्याव म्याव.
चिखलात गेले पाय कसे
चारीचे चारी बिचारे.
पुढे दाखव, चिखलात गेले तुमचे पाय.
चल आता करेल चल बघ.
त्याच्या विरुद्ध येत असतं सगळं काय
गोल्डनचे बघ किती पाय जातात चिखलात, त्याला काय पडलेलं नाही. चल ये ए बाई, ती बा चंपी येता. चल स्वीटी, ती बा चालले. आमचे पाय चिखल लागला. स्वीटू
करून घे शिसू
ए स्वीटी चल.
येणार येणार येतो.
गोल्डन साहेब चालले.
ती बघ कृष्ण तुळस होती ग.
वर वर म्हणजे दादाचे पाय दिसतात. ये ये सुटी ये.
हम्म. ये पाय दाखव तुझे पाय. अरे अरे चिखल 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 लागले. आता किती वेळ ते पुसत बसेल ते पाय. बघा हे बघा कशाला दिसतात बघा ते. असे पाय कधीच नव्हते स्वीटीचे.
ते काय कर, पाण्यात धुवून येते बाजू.
चल ये आता खाली उतर. चल माझ्या बघ बघ धावते. अरे हळू
चल रे
आता खाली उतर परत. हळू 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 केवढं धावतीये.
हळू ब्रेक, चल रे पुढे.
चल.
पुढे लागली हळू.
चोंब्याच्या नाकात काय गेलं
चल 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 सुटी पुढे तू. चल
तर बघत राहिलास त्याला नेमका. चल.
चल हळू हळू.
नको रे मारू राजू.
मला मदत करतोय का?
वाकान बघत.
अरे मशीन मारायची ना वरती.
खाली बघ.
चल ना सुटल्याकडे बघा बघ.
ये येते.
तर शॉर्ट करायची का?
तर मगाशी पण तिथूनच येत.
चल चल पुढे ये. ठीक आहे चारशे ती बाई बघा आहे.
येते. हे काय धावतीये नुसती टुन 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 टुन.
पाठवा पक्षी
हम्म पाठूनच येते. हा असं काय
दोन्ही पाणी. ए इकडे
त्याला वाटलं तिकडे पुढे आता फिरून यायचं आहे की काय.
आता आता बंद झालं. चल
स्वीटी चल, तुझे पाय धुवायचे आहेत.
वरती.
तेव्हा पाय धुवायला गेले आहेत. मग माझ्याजवळ येऊन कशी राहिली ती. पाय भिजले तुझे, भिजले, चिखलात लागले पाय. आता पुसत बसेल किती वेळ. चला मी पाय धुवायला जाते, तू येतेस तर चल. गोल्डन जा बघ. गोल्डन दहा वेळा तरी पाय धुईत असा दगड घेऊन. आंघोळ
पायात दूध राहायचे सारखे सारखे. जरा त्याला घरात घेऊन जरा.
मला पाय धुवायचे.
चालू केलंय. हळू जरा.
भीती वाटत पडवलं. चला चला आमचा सगळं फिरायला.